हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि उठल्या उठल्या मी काय केलेलं आहे, आपल्या किचनमध्ये आलेले आहे. किचनमध्ये आले की मला ठेवायचं आहे आंघोळीसाठी पाणी. तर पाणी ठेवायच्या अगोदर मी म्हटलं चला किचनवरचा पहिला पसारा आवरून घेऊया. पसारा आवरण्यासाठी मी काय केलेलं आहे, पहिले भांडे पालथे घालायला घेतलेले आहेत, जे की आपले रात्रीचे घासून ठेवलेले होते. ते भांडे मात्र म्हणलं चला आपण काय करू, पहिले घासून हे सॉरी पालथे घालून म्हणजे ठेवून देऊया जागची जागी, म्हणजे किचन मोकळं होतं आणि म्हणजे सुटसुटीत पण होतं. तसं तर किचन रात्रीच आवरून ठेवलेलं आहे, पण दुधाचं पातेलं आणि घासलेली भांडे तिथंच होते. तर असो, मी जास्त करून दूध वगैरे किंवा रात्रीचं थोडंफार उरलं तर जास्त करून फ्रीजमध्ये मी जास्त पदार्थ ठेवतच नाही. तुम्ही म्हणत असाल का, तर नाही ठेवत मी, मला सवय पण नाही पहिल्यापासून ठेवायची. आणि आता आहे फ्रीज, झालं जवळपास 4-5 वर्ष झालं माझ्याकडे फ्रीज आहे, पण मी त्याच्यामध्ये ठेवतच नाही जास्त, फक्त गरजेपुरतं मी चालू करत असते. ते पण थंड पाणी उन्हाळ्याचं वगैरे प्यायचं असेल तर, आईस्क्रीम वगैरे असेल तर, एखादी भाजी खूपच जास्तीची असेल, गरमी असेल तरच ठेवत असते, नसता मी अन्यथा ठेवत नाही. तर चला मी इथं काय केलं, भांडे वगैरे व्यवस्थित सगळे पालथे घालून घेतले आणि लगे हात काय केलेला आहे, गॅस आणि खिडकी पसलं जी पण ती साईड आहे थोडीशी ती पुसून घेतलेली आहे. किचन आपलं रात्रीच पुसून ठेवलेलं होतं, तरी पण म्हटलं चला सकाळी सकाळी जसं की आपण चुलीला पोतरा वगैरे घालतो त्या पद्धतीनं आपल्या गॅसला पण साफसफाई करून घ्यायची, कारण रात्रभर पण किडे मकोडे वगैरे फिरतातच, एखादं का होईना कॉक्रोच वगैरे आपल्या घरामध्ये फिरून जातातच. त्यामुळे थोडंसं पुसून घेतलं म्हणजे आपल्याला ते पारसं मोडल्याचं फील होतं. तर असो, इथं मी किचन पुसून घेतलं आणि लगे हात काय केलेला आहे, पाणी ठेवून घेतलेलं आहे. तरी ते किचन वगैरे पुसून झालं की मी काय केलेलं आहे, जे पण पुसून घेतलेला आपला कपडा आहे तो लगेच धुवून टाकलेला आहे. आणि आता काय केलेलं आहे, मी लगेच खालचं सर्व जे आहे ते झाडून घेतलेलं आहे.
घरातली सगळी झाडझूड वगैरे झाली, किचन पुसून झालं. मी लगेच काय केलेलं आहे, दारी आलेले आहे. दारी 5:30 वाजता सगळं उजडतं. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, आपलं पहिली दारातली पायपुसणी उठलं की घराबाहेर नेऊन झटकून घेत असते. रोज सकाळी माझं पहिलं काम तेच असतं. तर असो, मी झटकून घेतलेली आहे आपली पायपुसणी. म्हणजे जे पण मी पायपुसणी नाही टाकत, पोतच टाकते, तर ते मी झटकून घेतलेलं आहे. आणि ते झालं की लगेच काय केलेलं आहे, दारचं सर्व जे आहे जास्तीचं नाही आहे, थोडंच आहे, पण ते मी झाडून घेत असते. कारण कामाची सुरुवात ही आपल्या सकाळच्या झाडलोटीपासूनच जास्त असते, तर त्यामुळे हे मी झाडून घेतलेलं आहे. तर लगेच दारामध्ये पाणी शिंपून घेतलेलं आहे मी. आणि बघा, तुम्हाला पाणी शिंपडल्याच्या नंतर खालच्या झालेलं ओलं अंगण आणि बाहेरचा अंधार लगेच ओळखू येत असेल, तर इथं बघू शकता तुम्ही. हे सगळं काम होईपर्यंत टाईम बघा किती झालेला आहे, 5:37 झालेला आहे. आणि इथे माझी आंघोळ वगैरे पण झालेली आहे, ब्रश करून घेतलेला आहे. आणि म्हटलं चला लगेच आपण काय करूया, फ्रेश होऊन घेऊया. घरामध्ये कूलर फॅन चालू असलं की असा आवाज येतो बघा. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आत्ता वाजलेले आहेत 5:57. टायमिंग दिसतोय तुमचं, 5:57 झालेले आहेत. चला मी आता उंबऱ्याची पूजा करून घेते आणि नंतर देवपूजा करून घेते. तर आता म्हणजे 6 वाजेपर्यंत माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे. आज किचन पण साफ वगैरे सर्व आहे, तर किचनची सुद्धा मी पूजा करून घेते. गॅसची जी पूजा आहे ती आपण शुक्रवारी, मंगळवारी किंवा जसं आपल्याला वेळ असेल तर आपण डेली थोडीशी केली तरीही चालते. कारण पहिल्यापासून चुलीला ज्यावेळेस आपण पेटू घालायचो त्यावेळेस चुलीला हळदी कुंकू देऊन हात जोडायच्या पोत, जसं की पेटू घातल्या घातल्या आणि चहा केला की पहिला चहा हा चुलीला टाकायच्या, भाकर केली की पहिला भाकरीचा थोडासा जो हे भाकर केली की पहिली भाकरी गाईला चारायची, असं परंपरेनं चालू आलेलं आहे.
पहाटे उठून ज्यावेळेस आपण असे कामं आवरतो, ज्यावेळेस आपण अशी कामाला सुरुवात करतो, त्यावेळेस खरंच असं वाटतं की कुठला तरी सण आहे आणि त्याची आपण तयारी करत आहोत. आणि खरंच पहाटे उठून जे कामं लवकर होतात ना, तसे दुसरे कामं कुठलेही लवकर होत नाहीत. ज्यावेळेस आपली दिवसाची सुरुवात उशिरा होते ना, त्यावेळेस नव्या जुन्या कामालासुद्धा वेळ भेटत नाही आणि एक्स्ट्राचे कुठलेही कामं आपले होत नाहीत. मग आपल्याला असं वाटतं की घरी असून पण आपल्याला वेळ पुरत नाही. तर इथे मी दारची जी रांगोळी आहे ती काढून घेतलेली आहे आणि दारामध्ये जी पण आपण गाईचे पावलं स्वस्तिक वगैरे काढतो ते मी हाताने काढत असते, कारण बऱ्याच जणी छाप्याने काढतात, ते पटकन होतात आणि छान पण दिसतात. पण हाताने काढलेलं, हाताने रांगोळीसुद्धा हाताने काढावी, कारण बोटाने धरून रांगोळी काढण्याचासुद्धा काही वेगळाच आनंद असतो आणि आपल्याला काय येतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये थोडंसं हे होतं. जसं की रांगोळी तर सर्वच जण काढतात, पण पावलं आणि स्वस्तिक जे आहे ते हाताने काढलेलं खूप छान आणि स्वस्तिक छाप्यानं काढलेलं पण काही वाईट नाही आहे, पण ज्याच्याकडे असेल ते काढतंच, माझ्याकडे नाही येतं म्हणून मी बोटानंच काढत असते जास्त. कारण तुम्ही म्हणत असाल की तुझ्याकडे नाही म्हणून असं म्हणत असतील, पण नाही, ज्याला पण ज्यांना शक्य होईल त्याने काढा, असं काही नाही आहे. आपली आपली सवय असते प्रत्येक गोष्टीची. तर चला असं इथे माझी रांगोळी झालेली आहे. रांगोळी झाली की लगेच हळदी कुंकू अक्षता वाहून दरवाजाची पूजा वगैरे मी लगेच करून घेतलेली आहे. तर चला 6:20 झालेले आहेत, माझी दरवाजाची पूजा रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता चला चहा देवपूजा करून घेते, तोपर्यंत सगळे उठतात. 6:30 वाजलेले आहेत, मुलं काही एवढ्या लवकर उठत नाहीत. म्हणून म्हटलं चला मुलं उठेपर्यंत आपली देवपूजा होऊन जाईल, म्हणून आपली पद्धतशीर देवपूजा करायला घेतली. आणि सर्व म्हणजे इथं काय झालं आहे, उंदीर मामा खूप फिरायला लागले. आमच्या घरात उंदीर झालेत. जो पॅड लावलेला आहे ना त्या पॅडला ते बघतही नाहीत आणि त्याच्याकडे चुकूनसुद्धा जात नाहीत. असा उंदीर, एवढे उंदीरसुद्धा हुशार झालेले आहेत. आता त्याला दुसराच काहीतरी जालीम उपाय करायला लागेल, कारण उंदरं जे आहेत ना ते घरामध्ये कुठंच स्वच्छता पण ठेवत नाहीत आणि नुकसान तर भरपूर करतात. त्यासाठी त्यांना ठेवणंसुद्धा योग्य नाही आणि मारणंसुद्धा योग्य नाही, पण आता पर्यायच नाही आपल्याकडे दुसरा. त्या.
त्यामुळे काहीतरी ॲक्शन तर घ्यावीच लागेल. तर असो, इथे मी देवपूजा करून घेतलेली आहे. देव जे आहेत ते सर्व खाली घेऊन पूजून घेतलेले आहेत मी, कारण वरती काय होतं ना, उभा राहून ज्यावेळेस आपण देव हे करतो, जलाभिषेक वगैरे करतो, त्यावेळेस ते काहीतरी आपल्या हातातलं पडतं वगैरे, त्यासाठी आपलं बसून देवपूजा केलेली खूप छान. आणि इथं सर्वात अगोदर मी काय केलेलं आहे, दिवा लावून घेतलेला आहे आणि फोटो वगैरे व्यवस्थित ठेवून घेतले आणि नंतर देव सर्व जे आहेत ते एका ताटात भरून वरती घेतले आणि पद्धतशीर जागच्या जागी ठेवून दिलेले आहेत. अशा प्रकारे आपली देवपूजा जी आहे ती झालेली आहे आणि देवाच्या खालचे वस्त्र वगैरे सर्व काढून झटकून सगळं चेंज केलेलं आहे. असो, इथं दारी तुळशीची पूजा करत आहे. ही जी तुळस आहे ती मी घरामध्ये प्रदक्षिणा करण्यासाठी लावलेली होती आणि जी आपली रेग्युलर तुळस आहे ती मात्र आता उन्हाळ्यात खराब झालेली आहे, तर तेव्हाच काढून टाकलेली आहे. आता पावसाळा लागल्यावर म्हणजे लागलाच आहे, आता ती कधी लावणं होती माहीत नाही, पण सध्याची तोपर्यंत हीच आहे, हिचीच पूजा चालू आहे. दिवा आणि अगरबत्ती मी घरातूनच लावून आणली होती, पण ती काय झालेली आहे, बाहेर आणेपर्यंत विझलेली आहे. आता हिला नंतर पुन्हा तोपर्यंत मी हळद कुंकू देऊन घेतलं आणि सूर्याला अर्घ्य वगैरे पण दिलेलं आहे, पण इथे कॅमेरा बंद झालेला होता. असं मी नंतर पुन्हा एकदा दिवा आणि अगरबत्ती लावून आणलेली आहे. आणि पूजा होईपर्यंत मी काय केलेलं आहे, एकीकडे डाळ शिजाय घातलेली आहे आणि दुसऱ्या पण एका भाजीची तयारी मी करत होते. पण काय झालं, मुलगा म्हणला की नको, मला एवढ्या सकाळी सकाळी पोहे खायचे नाहीत आणि डब्बा तर तो घेऊनच जात नाही. तर म्हटलं चला सकाळी सकाळी त्याला जायचंच आहे, भाजी पोळी खायची नाही म्हटल्यास मग त्याला थोडीशी पोहे करून दिलेले आहेत. आणि इथं आपली पूजा वगैरे मस्त अशी झालेली आहे. कालचे वटपौर्णिमेचे थोडेसे फुलं होते ते इथे 4-5 देवाला वाहून घेतलेले आहेत मी. आणि ते आपले वरणसुद्धा शिजलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत 7 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. आणि इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.